सुटला सुंदर असे मैदान हॉटेल सिवाड गार्डन पडा सुनीवर आयोजित भव्य दिव्य मैदानातला फायनलचा फेरा सुटला लढत आहे सुंदर असे लढत आहे कोण होतो एक नंबर चा मानकरी कोण पटकतो एक लाख रुपये पाण्या बादल काय पण घडू शकता आणि घडलं पहिला मान मिळाला आणि पहिला या ठिकाणी महाराष्ट्राला नवा चेहरा आणि नवा आदत किंग मिळाला बैल सुद्धा नवा आणि आदत सुद्धा नवा इत हार आणि जीता नाण्याच्या दोन बाजू सर्वांनी बघितलं गरीबाला आज मान मिळाला आणि ड्रायव्हर सुद्धा गरीबच आहे पाय मोडला होता कोणीही मदत केली नाही सहा महिने खाट्यावरती झोपून होता परंतु त्याने सुद्धा हार मांडली नाही आणि परत एकदा किस्ता घातलं या बैलगाडी अरे आणि आज करून दाखवलं